समतेचे पुरस्कर्ते महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीचा कार्यक्रम कुपवाड येथील चावडीजवळच्या महादेव मंदिरात पार पडला. पहाटे बसवेश्वरांच्या मूर्तीस मंगेश पाटील आणि परिवाराच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम आणि दुपारी 12 वाजता जन्मकाळाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिर घेण्यात आले. शिबिरात अनेक तरुणांनी रक्तदान केले. सायंकाळी हजारो लिंगायत समाज बांधवांच्या उपस्थितीत महात्मा बसवेश्वर यांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. याबाबत लिंगायत समाजाचे अध्यक्ष रवींद्र पाटील यांनी माहिती दिली. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवगोंड पाटील यांनी केले. मिरवणूक आणि धार्मिक कार्यक्रमाचे संयोजन लिंगायत समाजाच्या संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आले.
संपूर्ण जगाला समतेचा संदेश देणारे व संपूर्ण भारत देशामध्ये लोकशाही पद्धतीची समाज रचना निर्माण करणारे महात्मा बसवेश्वर महाराज यांची आज जयंती. आम्ही कुपवाडमध्ये महादेव मंदिरामध्ये आज त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत. त्यानिमित्तानं आज सकाळी बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सकाळी अभिषेकचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर 12 वाजता मोठ्या प्रमाणात त्यांचा जन्मकाळाचा साजरा करण्यात आला. त्याचबरोबर आज त्यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर महादेव मंदिरात ठेवण्यात आलेलं आहे व आज संध्याकाळी 4 वाजता बसवेश्वर महाराजांची भव्य मिरवणूक कुपवाडमध्ये लिंगायत समाजाच्या वतीनं काढण्यात येणार आहे.